जळगाव जामोद मतदारसंघाचा विकास करण्यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे तसेच खासदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे सकाळी अकरा वाजता पूल कामाचे उद्घाटन सोहळा पार पडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मतदारसंघातील दहा गावातील शेहेचाळीस कोटी पंचावन्न लक्ष रुपयांच्या विकास कामाचा भव्य भूमिपूजन सोहळा आज पार पडत आहे. दहा गावात सिंचन व पाण्याच्या पातळीत आगामी काळात वाढ होऊन मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याबाबत आमदार कुटे यांना यश लाभले आहे. खारपान पट्टा असलेल्या जळगाव मतदारसंघाला आमदार कुटे यांच्या भागीरथ परिश्रमाने एकशे चाळीस गाव पाणी योजनेतून गोड आणि शुद्ध पाणी गोरगरिबांना पिण्यास मिळाले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी वर्गांना सुद्धा सिंचनाची सुविधा व्हावी व जमिनीच्या भूगर्भातील पाण्याची पातळी वाढावी यासाठी आमदार कुटे यांच्या संकल्पनेतून आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी संग्रामपूर तालुक्यात एकूण शेहेचाळीस कोटी पंचावन्न लक्ष रुपयांच्या कामाचे भूमिपूजन सोहळा माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार प्रतापराव जाधव हे होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मतदारसंघात भव्य भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल.
अध्यक्ष म्हणून लाभलेले आपले छांगणीजी, या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय आपले लाडके खासदार प्रतापरावजी जाधव, कॉटन मार्केटचे सभापती आदरणीय शांताराम भाऊ दाने, आदरणीय भारत भाऊ, आदरणीय राजू भाऊ. आपल्या कारण एक संस्थांमध्ये खूप मोठी यात्रा होते आणि यात्रा असली की फार गैरसोय. आणि पांडुभाऊंनी सांगितलं की इकडे स्मशानभूमी सगळे इकडेच आहेत, उमरा ऐकल्याचा रस्ता जोड रस्ता इकडेच आहे आणि शेतकऱ्यांचाही मोठा विषय जो आहे तो याच भागामध्ये आहे. आणि म्हणून आपण सर्वप्रथम खासदार साहेब डीपीसी मधून सव्वा कोटीचा पूल मंजूर केला आणि तो सव्वा कोटीचा पूल आपलं टेंडरही झालं. टेंडर झाल्यानंतर काम आपण चालू करणार, पण तो पूल पाहिजे तेवढा मोठा नव्हता, कारण सव्वा कोटीचा पूल होता. आपण कामही चालू करणार होतो, पण तेवढ्यामध्ये ही जलसंधारण योजनेच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री साहेबांकडे आणि जलसंधारण मंत्र्यांकडे प्रस्ताव ठेवला की या भागामध्ये काही पूलकम बंधारे झाले पाहिजे आणि बंधारे झाले पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या या मतदारसंघामध्ये पंचेचाळीस कोटी रुपयांचे पूलकम बंधारे आणि बंधारे असे आपले मंजूर झाले आणि त्याचे टेंडरही झाले. आता आपली वर्क ऑर्डरही झाली, त्याचे काम चालू आहे. त्यामध्ये मग प्रकर्षाने मी जेव्हा विचार करत होतो मतदारसंघाचा, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा सव्वा कोटीचा पूल अतिशय लहान होईल आणि त्यामुळे मग मी विचारपूर्वक पूलकम बंधारा, जे बंधाऱ्यांचे कामं मंजूर झाले होते ते अधिकाऱ्यांसोबत बसून त्यांना म्हटलं की वरवटचा तुम्ही पूलकम बंधारा तयार करा, जेणेकरून पूलही होईल आणि बंधाराही होईल. आणि मग अधिकाऱ्यांनी त्यांना होकार दिला आणि त्या माध्यमातून हा साडेपाच कोटीचा पूलकम बंधारा हा आपल्या वरवट बकालचा मंजूर झाला. आता त्याचं कामही आपण दोन तीन दिवसामध्ये चालू करतोय आणि मोठा पूल की ज्या माध्यमातून कुठे अडचण येणार नाही आणि आपल्या गावाची शान म्हणून, शोभा म्हणजे एवढा मोठा पूल शायदच कोणत्या ग्रामीण भागामध्ये कोणत्या गावामध्ये आहे. हा पहिला पूल एवढा मोठा पूल या वरवट बकालमध्ये होतोय, याचा मला आनंद सुद्धा आहे. त्याचप्रमाणे भाऊ, या वरवट बकालमध्ये तुमच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, तुमच्या मार्गदर्शनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण कामं करतोय. कारण हे वरवट बकाल जे आहे आपल्या मतदारसंघाचं सेंटर आहे आणि सगळ्या उलाढाली इथूनच चालतात, हे चांगल्या चांगल्या उलाढाली इथूनच चालतात वरवट बकालमध्ये. त्यामुळे हे गाव माझ्या असं होतं की पहिलेपासून जे संग्रामपूर तालुका झाला, पण संग्रामपूरपेक्षा पोटेन्शियल जे आहे ते वरवट बकालमध्ये जास्त आहे. आणि म्हणून मग वरवट बकालचा मी प्रकर्षानं विचार करायला लागलो की वरवट बकाल आपल्याला एक सेंटर म्हणून कसं उदयास आणता येईल. त्यामध्ये तुमचाही सहभाग लागला आणि त्या माध्यमातून आज वरवट बस स्टँडवरचा आपण दहा कोटीचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण मोठा रस्ता मोठा रस्ता वसाडीकडे जाणारा, म्हणजे ज्या वरवट बकालची इतकं सुंदर सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा मोठा रस्ता होईल की एक सौंदर्यीकरण आणि एक चांगल्या प्रकारचा प्रशस्त असा रस्ता वरवट बकालमध्ये होतोय. त्याचप्रमाणे आपल्या शेगाव पासून संग्रामपूर आणि संग्रामपूर पासून बऱ्हाणपूर त्याचाही डीपीआर अंतिम टप्प्यात आणि याच महिन्यात त्या डीपीआर ला मंजुरात मिळणार आहे आणि त्यानंतर मंजुरात मिळाला की त्याचंही टेंडर आपण काढतोय. तोही रस्ता म्हणजे तो चौकानी आहे, म्हणजे वरवट बकाल एक मोठं सेंटर नॅशनल हायवेवर आणि अंबा वारव्याला जाणारे जे पर्यटक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा वरवट याची मुख्य भूमिका वरवट गावाची राहणार आहे पर्यटकांसाठी आणि सर्व विषयासाठी. आणि म्हणून आपण वरवट बकालवर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. वरवट बकालमध्ये हे करत असताना आपण नागेश्वर आपलं जे देवस्थान आहे त्याचे जवळपास दोन कोटी रुपये त्याचाही विकास आपण करतोय नागेश्वर संस्थानचा, की एक चांगल्या प्रकारचं संस्थान किंवा धार्मिक आपलं आध्यात्मिक संस्थान आहे त्याचंही आपण डेव्हलपमेंट करतोय, त्याच्यावरही दोन कोटी रुपये आपण खर्च करतोय. त्याचप्रमाणे वरवट बकालमध्ये एक आपल्याला माहिती असेल सगळ्यांना की ग्रामीण भागामध्ये पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक छोट्या गावामध्ये डायलिसिस सेंटर असणारं हे पहिलं गाव आहे. नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या छोट्या गावामध्ये कुठंच डायलिसिस सेंटर तालुक्याच्या ठिकाणी नाही, पण वरवट बकाल छोट्या गावामध्ये सुद्धा आपण डायलिसिस सेंटर आपलं आता तिथं आपले एम एस सुद्धा आलेलं डॉक्टर लवकर येत नाही. गावकऱ्यांनी त्याची चिंता करावी की स्टाफ कसा राहिला पाहिजे, नाही तर बराच स्टाफ कंटाळतो आणि निघून जातो आणि मला खूप त्रास होतो. त्यामुळे त्यांना चांगलं वागवलं पाहिजे जेणेकरून सेवा ते चांगले देतील. म्हणून आता एम एस सुद्धा एक M B M D doctor वगैरे पण आलेले आहेत, ते जॉईन होत आहेत आणि एक चांगल्या सुविधा या वरवटमध्ये निर्माण होतील याचा आपला प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे वरवटमध्ये संतश्रेष्ठ रूपलाल महाराज हे जे आपलं आराध्य दैवत आहे त्यांचंही मंदिर मोठं व्हावं हा आपण दृष्टिकोन ठेवला आणि एक कोटी रुपयाचा आपण इथं मंदिर आणि हे संत रूपलाल महाराजांचं बांधतोय, त्याची निधी मंजूर झाली. एकाचं टेंडर झालं, दुसऱ्याचं टेंडर होत आहे पन्नास लाखाचं. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं वरवटमध्ये रस्ते असोत, वीज, पाणी, रस्ते हे सगळं आपण करतो. आणि विशेषतः आता पंतप्रधान मोदी साहेबांनी जी योजना डिक्लेअर केली की गोरगरिबांसाठी सोलरच्या माध्यमातून मोफत वीज ही योजना आता डिक्लेअर केली की ज्या माध्यमातून तीनशे युनिटपर्यंत आपलं मोफत वीज मिळाली पाहिजे आणि गाव हे सोलरवर आपण नेलं पाहिजे, म्हणजे त्या त्या घरावर ते सोलर करून त्याच्यातून वीज निर्मिती करणे. आणि त्यामध्ये वरवट बकाल आपण सर्वप्रथम आपण वरवट बकालच गाव घेणार आहे. त्याचं कारण हे आहे की वरवट बकालमध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या योजना राबवून वरवट बकाल हे या तालुक्यातलं सगळ्यात पहिलं स्मार्ट विलेज झालं पाहिजे याचा प्रयत्न आपला वरवट बकालसाठी राहणार आहे. कारण सेंटरचं गाव आहे, मला पोटेन्शियल माहिती आहे, त्यामुळे या गावाचा विकास.
या कामाचं भूमिपूजन आपल्या विभागाचे उद्घाटक, आपल्या विभागाचे सन्माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय किशोर भैया संघानी, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शांतारामजी दाने, विकास भाऊ मोरखडे, आदरणीय भारत भाऊ वाघ, माजी सभापती आमचे आदरणीय पांडुरंग भाऊ हागे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेभाऊ ठाकरे, या गावच्या प्रथम नागरिक इंगळेताई, नंदाताई हागे, खानजोडेताई, सभापती इंगळे, रुपालीताई इंगळे, रेणुकाताई पवार, मीनाताई दाबरेताई, डॉक्टर गणेश दातीर, सर्व सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेली पदाधिकारी मंडळी, मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले वरवंड बकाल या नगरीतील माझे सर्व नागरिक बांधव, शेतकरी बांधव, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, आज आपल्या या वरवंड बकाल नगरीमध्ये अगोदर सन्माननीय संजीव भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस कोटीपेक्षा जास्त रुपयाची विकास कामं या वरवंड त्या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या रूपानं या ठिकाणी साकारल्या जात आहे. आज या ठिकाणी हा जो पूल झाला, खरं म्हणजे कुठल्याही मतदारसंघामध्ये विकास करत असताना त्या मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीला एकतर दूरदृष्टी असावी लागते आणि विकास कामामध्ये कल्पकता सुद्धा असावी लागते. आणि मला वाटते या संपूर्ण जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा विकास सन्माननीय संजयजी कुटे साहेब यांनी अतिशय कल्पकतेनं आणि दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी या विकासाच्या कामाला सुरुवात केलेली आहे. बांधवांनो, या ठिकाणी विकास करणं हा काही इतका सोपा विषय नाही. आज आपण पाहतो की शासन दरबारी जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यानंतर मला वाटते एकशे अठ्याहत्तर विधान परिषदेचे आमदार आहेत, अठ्ठेचाळीस लोकसभेचे खासदार आहेत, त्याच्यानंतर राज्यसभेचे खासदार आहेत आणि हे सगळे लोक मग त्या संबंधित खात्याचे मंत्री असतील, आपले मुख्यमंत्री असतील एकनाथजी खडसे साहेब, उपमुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, अजितदादा असतील, या सगळ्या लोकप्रतिनिधीचा आपापल्या मतदारसंघामध्ये निधी खेचून आणण्यासाठी त्या ठिकाणी फार मोठी शर्यत लागलेली आहे. त्या ठिकाणी फार चिकाटी, जिद्द, मेहनत आणि पाठपुरावा या सगळ्या गोष्टीचा संगम घडून आणून जास्तीत जास्त निधी आपापल्या मतदारसंघाला ओढायचा प्रयत्न होतो. आणि खरोखर या जळगाव जामोद यांनी एका गावाचं उदाहरण सांगितलं, मला असं वाटतं की या मतदारसंघातलं कुठलंही गाव असं नसेल की ज्यामध्ये कोटीच्या कमी कामं चालू असतात. अगदी लहानात लहान गाव जरी घेतलं तर कोटीपेक्षा जास्त काम आहेत. कुठे एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, वेगवेगळ्या योजना आहेत. आणि खरं म्हणजे याचंही जे श्रेय जाते ते आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या सगळ्या कल्पक नेतृत्वाला सुद्धा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी धन्यवाद दिला पाहिजे. आज आपल्या संपूर्ण देशाचा सर्वांगीण विकास होत असताना ग्रामीण भागातल्या अगदी लहान लहान समस्याकडे त्या ठिकाणी लक्ष ठेवलं जातं. आज जवळपास बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या गावामध्ये जल जीवन मिशनची कामं चालू आहेत. आपल्या भागाचा सगळ्यात मोठा विषय होता खारपान पट्ट्याचा, की जो कितीतरी वर्षापासून, सत्तर वर्षापासून जवळपास, की त्या खारपान पट्ट्यावर कुठला तोडगा निघत नव्हता, की या खारपान पट्ट्यातल्या लोकांना शुद्ध गोडं पाणी कसं द्यायचं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असलेले किडनीचे आजार त्याच्यावर मात कशी करायची. पण आदरणीय संजीव भाऊ कुटे यांनी अतिशय भक्कमपणानं त्या मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून ग्रामीण भागातली सगळ्यात मोठी एकशे चाळीस गावची नळ योजना त्या ठिकाणी मंजूर केली. बहुतांश कामं पूर्ण झाले आणि आज गेल्या दोन वर्षात त्याचा आपण अनुभव घ्यायला लागलेलो की हळूहळू आता हे किडनीचे आजार जे काही त्या ठिकाणी पेशंट होते ते आता कमी व्हायला लागलेले आहे. येणाऱ्या दोन चार पाच वर्षामध्ये आपण शंभर टक्के त्या किडनी सारख्या दुर्गम आजारावर की ज्यामध्ये अनेक तरुणांना, माता भगिनींना, वयस्कर लोकांना आपला जीव गमवावा लागला होता, त्याच्यावर आपण मात करू शकतो.
आहे. आणि हे पुलाचं काम जे आहे आमदार साहेबांच्या परिश्रमामुळेच आपल्याला हे पूल लाभलेलं आहे आणि ही आज आपल्या गावाची शान आहे. सर्व गावाच्या वतीने मी या पुलासाठी स्पेशली आमदार साहेबांचे आभार मानते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे डायलिसिस सेंटर सुद्धा आपल्या गावात उभारलेलं आहे. पण सर खंत अशा गोष्टीची आहे, डायलिसिस सेंटर तर आहे पण तिथे डॉक्टर्स तिथं कमी आहे.
दोन आले,
बऱ्याचशा लोकांची तिथं अडचण अडचणी येतात.
दोन आले आपल्या आता.
दोन आलेले आहेत. काही लोकांचं गावात गावातूनही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. डॉक्टर लोकांना पण सहकार्य पाहिजे, तसं आपलंही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. कुठेतरी ते त्रासतात त्या गोष्टीला, म्हणूनही तिथे तरी कमी कमी डॉक्टर येत असतील किंवा ते यायला इथं नाकारत असतील, हा भाग वेगळा आहे. पण मला असं वाटते मागच्या मागच्या आपण पुलाचं जे उद्घाटन केलं होतं अपर्णाताईच्या हस्ते, त्यावेळेस सुद्धा सरपंचाचं कुठेच नावाचा उल्लेख झालेला नव्हता की बा गावचे सरपंच या नात्यानं, जसं त्यानिमित्तानं तुम्हाला ग्रामपंचायतचे ठराव लागतात, आमच्या सह्या लागतात, प्रस्ताव आमचे असतात, पण कुठंतरी सरपंचाचं नाव असो असं मी मला स्वतःच काय पण माझ्या गावकऱ्यांना सुद्धा असंच वाटते साहेब की बा कुठेतरी तिथं सरपंचाच्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा तसंच झालं. मला असं वाटते की बा कुठेतरी माझ्या जातीचा उल्लेख होत आहे का इथे, की मी एससी महिला असल्यामुळे होत आहे का, असं तर काय वाटत नाही का? कारण कुठेतरी मला त्या गोष्टीची खंत वाटते. साहेबांनी विकास केला योग्य आहे, पण विकास विकास म्हणजे हा शाश्वत विकास नाही साहेब. विकास म्हणजे नाल्या, रस्ते किंवा दवाखाने हा विकास नाही. पण कुठेतरी आपल्या मतदारसंघातल्या महिला महिलेची कुठेतरी नाराजी होत आहे का बा आपल्या इच्छा? हे जर असं जर होत असेल की कुठेतरी जात माझी जर आडवी येत असेल.